नमस्कार मित्रांनो, श्री किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण khandvi बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी आपण दही घेतोय. त्याच्यानंतर इथं अर्धा चमचा आपण हळद घेतलेली, थोडासा हिंग. हिंग टाकण्याने ॲक्च्युली खांडवीची चव खूप छान होते. चवीनुसार थोडंसं मीठ आणि मिरची आणि अद्रक हे एकत्र आपण ठेचून घेतलेलं आहे बारीक करून, तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. गुजरातची फेमस डिश आहे, आपल्याकडे याला पाटवडीसुद्धा म्हणतात. तर हे असं याला व्यवस्थित स्मूथ करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपलं मिश्रण स्मूथ झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी मिक्स करायचं आहे. तर ज्या वाटीनं आपण दही घेतलेलं त्याच वाटीनं आपण दोन वाट्या आपण पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि आता याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. दह्याऐवजी जर तुम्ही ताक वापरत असाल तर याच्यामध्ये एक वाटी बेसन आणि तीन वाटी आपल्याला इथं ताक घ्यायचं आहे. मेजरमेंट खूप जरुरी आहे. मेजरमेंट व्यवस्थित टाकलं तर आपली khandvi व्यवस्थित बनते. ते आता इथे हे सगळं आपलं मिश्रण मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपलं गाळून घ्यायचं आहे. इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण हे चाळणीमधून याला व्यवस्थित गाळून घ्यायचं. ते आपलं जे मिरची अद्रक हे जे आपण टाकलेलं आहे त्याचा फ्लेवर याच्यामध्ये आलेला आहे. ते आपलं मिश्रण गाळूनही झालेलं आहे. हे अशी कन्सिस्टन्सी आहे त्याची, पातळ आहे खूप ते. आता हे आपण शिजवून घेऊ याला व्यवस्थित. तर त्या मिश्रणाला आपल्याला हळूहळू शिजवायचं आहे, एकदम कमी फ्लेमवर. त्याच्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक सतरा ते अठरा मिनटं आपल्याला याला लो फ्लेमवर शिजवायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची नाही, तर आपली patvadi किंवा आपली khandvi खूप छान बनेल. याला हळूवार आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लगेच बनणारी ही डिश आहे, जास्त वेळ लागत नाही यासाठी आणि खूप छान बनते. तर इथं पहा, हे आपलं मिश्रण आता हळूहळू शिजायला लागलेलं आहे.
हलवत राहायचं म्हणजे ते स्मूथ राहणार, त्याच्यामध्ये गाठी वगैरे बनणार नाहीत आणि ते खाली चिपकणार नाही, म्हणून याला हलवत राहायचं. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा पॅन असेल तर त्याच्यामध्ये बनवलं तर आणखी उत्तम, त्याच्यामध्ये खाली जास्त चिपकण्याची भीती नसते. असं साधा पान घेतलं तर मग याच्यामध्ये ते हलवत राहावं लागतं. असं पण याला व्यवस्थित हलवून असं स्मूथ करायचं. आता इथं आपले मिश्रण रेडी आहे. आता आपण ह्याला ताटाच्या पाठीमागच्या साईडला हे पसरवून घ्यायचे. याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही ताटाला. याच्यावर मिश्रण टाकायचं. तुमच्याकडे पसरवण्यासाठी जर काही दुसरं अवजार असेल तर त्यांना तुम्ही करा, माझ्याकडे काही नव्हतं, मी हे उलाटणीनंच पसरवत होतो. असं पातळ अशी याची सीट पसरवायची, पातळ हे पसरवून, जेवढं पातळ पसरवाल तेवढी आपली पाटवडी किंवा आपली khandvi खूप छान बनते. जेवढं मिश्रण आहे जेवढ्या ताटावर बसेल किंवा तुम्ही तुमच्या किचनच्या सरफेसवर पण, किचन कट्ट्यावर पण तुम्ही पसरवू शकता साफसफाई करून. तर मी ते सगळं ताटावर घेतोय. हे उलाटण्यानं थोडं पसरवायला थोडंसं हे आहे जाचिक आहे. तर हे आपले असे सगळे पसरवून घेऊ. इथं मी हे चार ताटावर हे पसरवून घेतलेले. आता याला पाच सहा मिनटं झालेली आहे. आता आपण याला कट करायला घेऊ. सहा ते सात मिनटात हे थंड होतं. थंड झालं की याला आपण कट करून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या साईजची khandvi तयार करायची किंवा जेवढ्या साईजची पाटवडी तयार करायची त्या साईजनं तुम्ही हे कट घ्यायचे. आता याला एका साईडनं असं काढायचं आहे. हे कट नव्हतं झालं व्यवस्थित. हे पास हे रोल केलं की खूप मस्त अशी khandvi बनते, पातळ आणि खूप छान असे. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या ताटावरचं असंच कट करून आपण ही khandvi तयार करून घेऊ. पीठ चांगलं शिजलं की असं ते सुटतं पण छान आणि आपली khandvi खूप छान बनते.
काही ठिकाणी कट नाही झालेलं म्हणून ते निघत नाही. हे पहा, ते आपली अशी सगळी khandvi आपण काढून घेतलेली आणि आपली khandvi तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली. आता ते उलटण्यामुळे पसरवता आलं नाही, काही थोडे जाड जाड पण झालेले, पण तुम्ही पातळ बनवा. त्याला आपण एक मस्तपैकी तडका मारू. तर त्यासाठी इथं तडका पॅन घेतला आहे, थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की लगेच ह्याच्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे, दोन मिरच्या आणि कढीपत्ता. आता आपला तडका रेडी आहे. चला तर आपण हा तडका आता आपल्या खांडवीवर टाकू. हे पहा, आता ही khandvi खाण्यासाठी तयार आहे. आता याच्यावर थोडंसं खोबरं आणि लास्टला कोथिंबीर. एक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट्स करून नक्की सांगा, नक्की बनवा. आणि तुम्ही ह्याला काय म्हणता हे पण कॉमेंट्स करून सांगा. हे पहा, आपली khandvi खूप मस्त झालेली. तर चलाच तर अशी एक नवीन रेसिपी घेऊन परतच्या वेळी नक्की भेटू. तोपर्यंत नमस्कार.